उद्यानविद्या महाविद्यालय मुरडेमधील ग्रामीण उद्यानविद्या कार्यानुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत कृषी माहिती केंद्राचं इन्सुली गावात उद्घाटन पार पडलं. कृषी दूतांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात विविध प्रकारच्या माहितीचे तक्ते व अनेक शेती संबंधित वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं. हा कार्यक्रम ग्रामपंचायत सांस्कृतिक सभागृह इन्सुली सावंतवाडी येथे पार पडला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या कृषी माहिती केंद्राचं उद्घाटन झालं. तसेच सावंतवाडी कृषी पर्यवेक्षक यशवंत गव्हाणे, उद्यानविद्या महाविद्यालय मुरडेचे सहयोगी प्राचार्य डॉक्टर रणजित देवारे, कृषी सहाय्यक सीमा घाडी, इन्सुलीच्या ग्रामपंचायत उपसरपंच कृष्णा सावंत यांची उपस्थिती लाभली. या प्रदर्शनामध्ये फळांपासून बनवलेले विविध पदार्थ, अनेक प्रकारचे कीटकनाशक सापळे, विविध प्रकारच्या केल्या जाणाऱ्या कलम पद्धती, लखीबाग प्रकल्प, कोकेडामा व टेरारियम अशा आधुनिक सजावट पद्धती तसेच झाडे प्रात्यक्षिक स्वरूपात विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना समजावून सांगितली. या कार्यक्रमास विद्यार्थी व ग्रामस्थांची चांगली उपस्थिती देखील पाहायला मिळाली.